नमस्कार. दिनांक 28 जुलै 2025 ते दिनांक 13 सप्टेंबर 2025 या कालखंडामध्ये शनी आणि मंगळ या दोन ग्रहांचा प्रतियोग होत आहे आणि हा प्रतियोग मकर व्यक्तींना कसा असणार आहे ते आता आपण बघूयात. मकर व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये मंगळ हा भाग्यस्थानातून म्हणजेच नवव्या स्थानातून भ्रमण करणार आहे आणि शनीचं आपल्या पत्रिकेमध्ये तिसऱ्या स्थानातून भ्रमण सुरू आहे. म्हणजेच आपल्या पत्रिकेमध्ये ह्या प्रतियोग नवव्या आणि तिसऱ्या स्थानातून होणार आहे. आपल्या राशीची साडेसाती नुकतीच संपलेली आहे, त्यामुळे तुम्हाला जो काही त्रास होता गेल्या 7.5 वर्षांमध्ये तुम्ही जगणं म्हणजे काय, जीवन म्हणजे काय याचा भरपूर अनुभव घेतलेला आहे. मात्र हा कालखंड परत आपल्याला काही प्रमाणामध्ये अडचणी निर्माण करणारा ठरण्याची शक्यता आहे. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये काही विनाकारण अडचणी जाणवण्याची शक्यता आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या व्यवहारांमध्ये घाई करून चालणार नाही आहे. त्याचबरोबर प्रवासामध्ये देखील येणाऱ्या या कालखंडामध्ये मकर व्यक्तींनी काळजी घेणं गरजेचे आहे. प्रवासाचे बेत ऐनवेळी रद्द होणं, प्रवासामध्ये एखादी मनस्तापदायक घटना घडणं किंवा महत्त्वाची कागदपत्र गहाळ होणं, महत्त्वाच्या वस्तू हरवणं यासारख्या गोष्टी देखील घडू शकतात. या आगामी काळामध्ये मकर व्यक्तींनी आपलं मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करावा. या काळामध्ये तुमचे तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या भावंडांमध्ये काही मतभेद होण्याची शक्यता आहे. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला जाणवत असणाऱ्या अडचणी या तुम्हाला तुमच्या प्रगतीच्या मार्गामध्ये येणार आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये शक्यतो आपण कुठल्याही प्रकारचे महत्त्वाचे व्यवहार टाळावेत. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचं धाडस करण्याचं टाळावं. त्याचबरोबर येणाऱ्या या कालखंडामध्ये मकर व्यक्तींनी प्रवास करताना विशेष काळजी घ्यावी आणि शक्य असेल तर दूरवरचे प्रवास करण्याचं टाळावं. एकंदरीतच हा कालखंड आपल्याला मनपूर्वक शांत राहूनच पार करायचा आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. साडेसाती जरी संपलेली असली तरी त्याचा जो काही परिणामकारक आहे तो आपण अजूनही भोगतो आहोत. त्यामुळे या काळामध्ये देखील तुम्हाला परत एकदा आपली प्रगती ठप्प झाली की काय असं वाटण्याची शक्यता आहे. पण तरी देखील आपलं मनोबल कायम ठेवून या कालखंडामध्ये तुम्ही कार्यरत राहणं गरजेचं आहे. धन्यवाद.